हे पहा, मच्छी छान तयार झालेली आहे. दोन्ही साईडने मच्छी एकदम छान भाजलेली आहे. का तुम्हाला प्लेटमध्येही मी काढून दाखवते. नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कर्ली मच्छी फ्राय. तर कर्ली मच्छी खायला खूप टेस्टी लागते. ही जी मच्छी आपण करणार आहे एकदम साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता वळूया रेसिपीकडे. ही जी मच्छी आहे ती मार्केटमधून मी कट करून आणलेली आहे आणि साफ करूनही घेतलेली आहे. तर आता ही मच्छी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊ. मच्छी स्वच्छ धुवून झालेली आहे. मच्छीला मॅरिनेट करण्यासाठी सर्वात आधी घेऊया लिंबू. तर एका लिंबाचा रस मी मच्छीमध्ये घातलेला आहे. लिंबूच्या जागी तुम्ही इथे चिंच किंवा कोकमही वापरू शकता. आता लिंबू हे सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असते म्हणून मी इथे लिंबू घातलेला आहे. त्यानंतर घालूया मीठ. मीठ हे चवीनुसार घालायचं आहे. तर इथे दीड चम्मच मीठ मी घातलेलं आहे. पाव चम्मच हळद घातलेली आहे. एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊया आणि सर्व मसाला मच्छीमध्ये मिक्स करूया, जेणेकरून मसाला सर्व मच्छीला लागला पाहिजे. मच्छी चांगली मिक्स झालेली आहे. आता मच्छी पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. आता आपण मच्छीला लावण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. तर मसाल्यामध्ये मी सर्वात आधी घेणार आहे पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा मच्छी मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा गरम मसाला. आता या मसाल्यामध्ये पाणी घालून थोडंसं मिक्स करायचं आहे. तर एकदम थिक पेस्ट करायची आहे, जास्त पातळ पेस्ट करायची नाही, जेणेकरून मच्छीच्या पीसला लागली पाहिजे. तर तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे पेस्ट करायची आहे. तर आता एक एक मच्छी घेऊन मच्छीला असा मसाला सर्व बाजूने लावायचा आहे, जेणेकरून मच्छीला खूप छान टेस्ट येईल.
मच्छीला मसाला मी लावून घेतलेला आहे. तर आता मच्छीला वरतून क्रिस्पी होण्यासाठी मच्छी जी सामग्री लागते ती पाहूया. मच्छीचं कोटिंग बनवण्यासाठी घेतला आहे मी एक वाटी रवा, दोन चमचे बेसन पीठ किंवा चणा. बेसन पीठ घातल्याने मच्छी खूप टेस्टी लागते, त्यामुळे रव्यामध्ये बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ नक्की घालायचं आहे. यामध्येच घालूया अर्धा चम्मच मिरची पावडर आणि अर्धा चम्मच मीठ. मीठ आणि मिरची बेसन पीठ आणि रव्यामध्ये घातल्याने वरच्या कोटिंगलाही छान चव येईल आणि कोटिंगही छान लागेल. आता हे सर्व कोटिंग मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे. आता आपण मच्छी तळून घेऊया. मच्छी तळण्यासाठी गॅसवर तवा ठेवून घेऊ. आता घालूया तेल. तेल गरम झालेलं आहे. आता अशी एक एक मच्छी घेऊन रव्यामध्ये बुडवायची आहे. छान सर्व बाजूने रवा आणि बेसन पीठ मसाला लागला पाहिजे, जेणेकरून मच्छी सर्व बाजूने छान क्रिस्पी होईल. आणि त्यानंतर सोडायचे आहे तेलात. अशाच प्रकारे सर्व मच्छी मी तेलात सोडून घेते. आता मच्छी दोन्ही साईडने छान तळून घ्यायची आहे. मच्छी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे खालच्या साईडने दोन किंवा तीन मिनिट आणि वर वरतून परत दोन किंवा तीन मिनिट म्हणजे पाच सहा मिनिटात मच्छी छान होते. मच्छी ही मीडियम गॅसवर किंवा फास्ट गॅसवर शिजवायची आहे. तर मच्छी तुम्ही पाहू शकता किती छान मच्छी तयार झालेली आहे आणि सर्व बाजूने मच्छी छान भाजलेली आहे. हे पहा, मच्छी छान तयार झालेली आहे. दोन्ही साईडने मच्छी एकदम छान भाजलेली आहे. का तुम्हाला प्लेटमध्येही मी काढून दाखवते. तुम्हाला माझी ही मच्छीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब देखील नक्की करा.